माझ्या कवितेचं शीर्षक आहे फुलं. फुलं सर्वांनाच भावतात. फुलं सर्वांनाच भावतात, नाजूक, कोमल, मनात भरणारी. कितीही आकर्षक असली तरी पटकन होऊ नये फुलांनी कोणाचं. कितीही आकर्षक असलं तरी पटकन होऊ नये फुलांनी कोणाचं. देऊ नये आपला रंग, गंध, सर्वस्व कोणत्याही हातांना. देऊ नये आपला रंग, गंध, सर्वस्व कोणत्याही हातांना. कोण जाणे किती हात खरेखुरे आहेत सोज्वळ. कोण जाणे किती हात खरेखुरे आहेत सोज्वळ, कोणत्या हातांनी आपण कुस्करणार. कुठं माहीत असतं फुलांना, कुठं माहीत असतं फुलांना कोणते हात शोषणार आहेत आपले रंग, करणार आहेत छिन्न विच्छिन्न आपल्या पाकळ्या. कधी होणार द्रौपदीचं एक एक वस्त्र विलग अंगप्रदर्शनासाठी. कधी होणार द्रौपदीचं एक एक वस्त्र विलग अंगप्रदर्शनासाठी. म्हणूनच फुलांनी अधिक जवळ करावं जवळच्या काट्यालाच. म्हणूनच फुलांनी अधिक जवळ करावं जवळच्या काट्यालाच. विश्वासात घ्यावं अगदी सच्च्या मित्राप्रमाणे. विश्वासात घ्यावं अगदी सच्च्या मित्राप्रमाणे. मन मोकळं करावं त्याच्यापाशी. मग लबाड हातांना भळभळणाऱ्या जखमेशिवाय काहीच गत्यंतर उरणार नाही. मग लबाड हातांना भळभळणाऱ्या जखमेशिवाय काहीच गत्यंतर उरणार नाही. धन्यवाद.